Value तेच करू शकतात ज्यांनी व्हॅल्युएबल गोष्टी आयुष्यात बघितल्या आहेत. आणि हेच आता आपण एका छोट्याशा गोष्टीवरून समजून घेऊया. एका वडिलांची लाडकी लेक ग्रॅज्युएट झाली विथ गुड मार्क्स. त्या वडिलांनी तिला आपल्या गराजमध्ये नेलं, जिथे त्यांची एक जुनी ओल्ड कार ठेवलेली होती. त्या मुलीला वाटलं की आपण चांगल्या मार्कांनी ग्रॅज्युएशन झालोय म्हणून वडील आपल्याला ही कार गिफ्ट करतायत. म्हणून तिने वडिलांना म्हटलं, तुम्ही मला ही कार देणार? तेव्हा वडिलांनी म्हटलं की मी तुला गिफ्ट नाही करणार, पण ही कार तुला काहीतरी शिकवेल. तिला तिच्या वडिलांनी सांगितलं की ही कार घेऊन भंगाराच्या दुकानात जा आणि कितीला विकल्या जाईल तेवढं मला येऊन सांग. ती मुलगी कार घेऊन भंगारवाल्याकडे गेली. भंगारवाल्यानी कार बघितली आणि सांगितले की बेटा, मी याचे तुला 2000 रुपये देईल. वडिलांनी तिला म्हटलं, निराश होऊ नको, ही कार घेऊन ओल्ड कारमध्ये जा जिथे जुन्या कार विकल्या जातात. ती मुलगी ती कार घेऊन तिथे गेली. तिथे कारची कंडिशन बघितल्यावर तिथल्या माणसाने तिला म्हटलं की फार दिवस ही कार चालणार नाही, त्यामुळे मी या कारचे तुला 1 लाख रुपये देऊ शकतो. ती मुलगी खुश झाली आणि वडिलांना येऊन सांगितलं की भंगारवाल्यापेक्षा ओल्ड कारवाल्यांनी आपल्याला 1 लाख रुपये द्यायचे कबूल केले. त्याच शहरामध्ये एक विंटेज कारचं शोरूम होतं. त्यावेळी वडिलांनी तिला ती कार तिथे न्यायला लावली आणि त्या ठिकाणी त्या कारची किंमत अमाप पैशांनी विकल्या गेली. त्यावेळी ती वडिलांकडे आली आणि वडिलांनी तिला समजावलं की तू या सगळ्यांमधनं काय शिकली? याचा अर्थ एकच की जिथे आपली व्हॅल्यू लोकांना कळते तिथेच व्हॅल्युएबल गोष्टी आपण द्यायला पाहिजे. हे आपण याच्यातनं शिकायला हवं. मला ही गोष्ट आवडली म्हणून मी तुम्हा सगळ्यांसोबत शेअर केली. तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही पुढे शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि फॉलो करा.